नमस्कार. शनीला विशेष महत्त्व आहे. या ग्रहांच्या चालीचा परिणाम व्यक्तीच्या संपत्तीवर, आरोग्यावर, प्रगती, नोकरी, व्यवसाय आणि नातेसंबंधांवरही होतो. ज्योतिषशास्त्रात शनिदेव हा सर्वात संत ग्रह मानला जातो. एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्यासाठी शनिदेवाला सुमारे अडीच वर्ष लागतात. यातच आता सहा एप्रिल रोजी शनीने पूर्व भाद्रपद नक्षत्राच्या प्रथम चरणात प्रवेश केलेला आहे. यानंतर बारा मे रोजी शनिदेव पूर्व भाद्रपद नक्षत्राच्या द्वितीय चरणात प्रवेश करणार आहे, जिथे शनी अठरा ऑगस्टपर्यंत राहील. शनीच्या राशीच्या बदलत्याचा परिणाम सर्व राशींवर होईल. अशा परिस्थितीत शनीची बदलती चाल काही राशींना जबरदस्त लाभ देऊ शकते. पूर्व भाद्रपद नक्षत्राच्या द्वितीय चरणात शनीच्या प्रवेशामुळे कोणत्याही राशींना सकारात्मक परिणाम मिळतील ते जाणून घेऊया. मेष रास. शनीच्या नक्षत्र बदलचा चांगला फायदा मेष राशीच्या लोकांना होईल. या काळात तुमचे प्रेमसंबंध चांगले राहील. तुम्ही तुमच्या नातेसंबंधांना खूप गांभीर्याने घ्याल आणि तुमच्या जवळच्या व्यक्तीचे प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. अविवाहित लोकांना या काळात प्रेमात पडू शकतात. तुमचे व्यक्तिमत्व इतरांना आकर्षित करेल. करिअर आणि आर्थिक क्षेत्रात तुमचे नाव आणि प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होईल आणि प्रलंबित कामे यशस्वीपणे होईल पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वासही परत येईल. या काळात देखील पदोन्नतीचे देखील शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीचे चांगले परिणाम मिळतील. वृश्चिक रास. शनीची बदलती चाल वृश्चिक राशींसाठी लोकांसाठी फायदेशीर मानली जाते. या काळात वर्षानुवर्ष रखडलेले तुमच्या कामात गती मिळेल. तुमच्या संपत्तीत देखील वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या आईच्या प्रकृतीशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. त्याचबरोबर हा काळ व्यावसायिकांसाठी खूप शुभ मानला जातो. तुम्हाला या काळात चांगला आर्थिक लाभही होईल. नोकरदारांना कामावर शुभ परिणाम पाहायला मिळतील.
धनुरास. ऑगस्टपर्यंत धनुराशीच्या लोकांवर शनिदेवाची विशेष कृपा असेल. तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळेल. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि व्यवसायाची भरभराटी होईल. परंतु तुम्हाला तुमचा हट्टीपणा सोडावा लागेल, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकते. तुमचे लव्ह लाईफ रोमांसने भरलेले असेल. परदेशात जाण्याची इच्छा असेल लोकांना फायदा होईल. इतर क्षेत्रात प्रवास करण्याची तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. या काळात खर्चावर नियंत्रण ठेवा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.